केवळ नाशिककरांचंच नाही तर संपूर्ण देशभरातील जनतेचं ज्याकडे लक्ष लागलेलं आंतरराष्ट्रीय दर्जाचं 4 दिवसीय निमा इंडेक्स 2024चं औद्योगिक प्रदर्शनाचं उद्घाटन मोठ्या थाटात संपन्न झालं. Nashik Industries and Manufacturers Association निमाने आयोजित त्र्यंबक रोड, ठक्कर इस्टेट या ठिकाणी निमा इंडेक्स 2024 या विराट औद्योगिक प्रदर्शनाचं उद्घाटन HLचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गणेश पूजन आणि लक्ष्मीपूजन करण्यात आलं. या आयोजित कार्यक्रमामध्ये मुख्य अतिथी म्हणून HLचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी, जिंदाल सॉचे chairman V Chandrasekaran, State Bank of इंडियाचे मुख्य व्यवस्थापक अमित कुमार, बँक ऑफ महाराष्ट्राचे क्षेत्रीय व्यवस्थापक CB Singh, Bedmutha इंडस्ट्रीजचे विजय बेदमुथा, SKDPLचे संजय देवरे, DICचे महाव्यवस्थापक संदीप पाटील, सहसंचालक प्रमोद शेळके, MIDCचे प्रभारी प्रादेशिक अधिकारी जयवंत पवार, निमाचे सचिव निखिल पांचाळ, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव मनीष रावल, आशिष नहार, राजेंद्र आहिरे यावेळेस उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्याचबरोबर निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांच्या हस्ते उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. नवीन येणारे गुंतवणूक ही नाशिकला कशी येईल, त्याचबरोबर त्यांना आकर्षित करण्यासाठीच हे प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय, असं निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी सांगितलं.
Nashik Industries and Manufacture Association निमाच्या वतीने भरवण्यात येणारा निमा इंडेक्स हे 6 वर्षानंतर आजपासून सुरू झालेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद, उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण Nashik जिल्हा नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या सुद्धा उद्योजकांनी यामध्ये सहभाग घेऊन आपला नोंदवलेला आहे. आमचा प्रयत्न याद्वारे नाशिकमध्ये काय उगतंय, काय पिकतंय हे दाखवण्याचा आहे आणि ज्या माध्यमातून नवीन येणारी गुंतवणूक ही नाशिकमध्येच आकर्षित व्हावी, त्यांना असलेल्या सर्व बेस इंडस्ट्रीज, अँसिलरीज इंडस्ट्रीज यांना विशेष करून आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. देशातून संपूर्ण 200पेक्षा जास्ती बायर्स आपण इथं आमंत्रित करून त्यांना नाशिकची स्ट्रेंथ दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जी काही गुंतवणूक येऊ शकेल महाराष्ट्रात ती नाशिकमध्येच कसा होईल याचा प्रयत्न या माध्यमातून आहे. जॉईंट डायरेक्टर आणि सर्व इंडस्ट्री डिपार्टमेंट आपल्याबरोबर इथं चारही दिवस असणार आहे आणि नक्कीच मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या प्रदर्शनाच्या माध्यमातून मोठी उलाढाल तर होईलच, परंतु गुंतवणूकदारांना सुद्धा आकर्षण करण्याचं प्रमुख केंद्र हे निमा इंडेक्स असेल अशी मला खात्री आहे. मी
नाशिकच्या विकासासाठी HLने एअर कनेक्टिव्हिटी वाढवण्याचा निर्णय घेतलेला असून लवकरच ओझरला नवीन रनवेच्या कामाला सुरुवात होणार असून निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांच्या कार्याला HLचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी यांनी शुभेच्छा दिल्या.
नीमा इंडेक्स आज करीब 6 साल बाद ऑर्गेनाइज़ किया है, तो मैं नीमा इंडेक्स की पूरी ऑर्गेनाइजेशन थी, ऑर्गेनाइजिंग टीम जो है, बेले साहब उसको लीड कर रहे हैं, उसको बहुत बहुत बधाई देता हूँ।
हाथ
और नीमा एक ऐसा फोरम है जहाँ हम सब लोग इंडस्ट्रीज आपस में मिलते हैं और जैसा मैं अभी बोल रहा था कि कन्वर्जेंस होता है। आजकल मेडिकल साइंस में कंप्यूटर है, कंप्यूटर साइंस में मैकेनिकल है, तो वो सब मिलके काफ़ी ग्रोथ फास्ट हो गई है। तो ये एक फोरम है जहाँ हम सब लोग मिलते हैं और मेरे यहाँ के आश्चर्य हुआ कि इतनी सारी इंडस्ट्रीज Nashik में हैं। हमारे यहाँ plastic, electronics, electrical, chemical, pharmaceutical, जो पता नहीं चलता है। तो एक बहुत अच्छा फोरम है, मैं बहुत बधाई देता हूँ और मैं इस पर्टिकुलर नीमा इंडेक्स की सक्सेस की बहुत ज़्यादा कामना करता हूँ।
एयर कनेक्टिविटी सर, एयर कनेक्टिविटी के बारे में आपने अभी जो बताया।
धन्यवाद। एयर कनेक्टिविटी हम लोग को जैसा मालूम है 7 सिटीज़ में हो गया है और हमारा जो ऑपरेटर है इंडिगो, वो अभी कोशिश कर रहे हैं कि कुछ और सिटीज़ को कनेक्ट करें। जैसे कलकत्ता का बहुत क्लोजली चल रहा है, वो शुरू हो जाएगा और कंट्रीज और सिटीज़ में भी चालू हो जाएगा। और अभी वो जितने भी एयरक्राफ्ट हैं फुल जा रहे हैं, वो लोग बहुत हैप्पी हैं। तो अभी वो एयरक्राफ्ट का साइज़ भी बड़ा करने वाले हैं। Now it will be full fledged jet aircraft, तो वो सब फ्लाई करेंगे। और हम और भी जो ऑपरेटर्स हैं उनको लाने की कोशिश कर रहे हैं, जैसा मैंने अभी बताया। और हम लोग एक पैरेलल रनवे भी बना रहे हैं, तो Nashik कनेक्टिविटी बढ़ेगी और उसको बढ़ना भी चाहिए, तभी इंडस्ट्री और Nashik सिटी डेवलप करने वाला है।
सर, कार्गो के बारे में भी।
कार्गो हमारा अभी Nashik में एक जो हेलकॉन है, जो कंटेनर कॉरपोरेशन, एक गवर्नमेंट का अगेन एक उपक्रम है रेलवे के अंडर में, और HAL ने टुगेदर हेलकॉन शुरू किया है, वहाँ से हम डायरेक्ट एक्सपोर्ट कर रहे हैं। तो पूरा एक full Airbus A320 cargo converted aircraft जाता है। करीब करीब 50 फ्लाइट हम इस साल में कर चुके हैं। तो यहाँ से डायरेक्ट Nashik से कस्टम क्लियर होकर दूसरे दूसरे कंट्री में चला जाता है, जो शॉर्टेस्ट और बहुत कन्वीनियंट है। तो ये एक फैसिलिटी अवेलेबल है जिसको और डेवलप करने का अभी चांस है और इस रनवे का पूरा यूटिलाइजेशन होगा। और अभी इंडिगो ने कोरियर फैसिलिटी शुरू करी, तो Nashik कनेक्टिविटी मटेरियल्स के लिए एज वेल एज पैसेंजर के लिए बहुत अच्छी हो गई है।
sir जी, Nashik में IT की जरूरत है, आप क्या कहेंगे आप इस बारे में?
Okay, thank you.
Nashik ऑफ कोर्स आजकल इंडिया में IT ही हमारे यहाँ काफ़ी कुछ प्रॉस्पेरिटी ला रहा है, IT हमको फॉरेन करेंसी ला रहा है। Nashik, जैसा मैंने अपनी स्पीच में ही बोला कि it should be a second Bangalore. यहाँ सब कुछ है, एनवायरनमेंट बहुत अच्छा है, वर्क कल्चर बहुत अच्छा है और कनेक्टिविटी है, क्राइम्स भी ऑफ कोर्स कम है और
क्राइम कम है, क्राइम भी कम है, और लेबर भी काफ़ी सस्ता।
Nashik मध्ये आणखीन 2 ते 3 हजार मेजर प्रोजेक्ट आणण्याचे संकेत जिंदाल सॉचे चेअरमन व्ही चंद्रशेखरन यांनी दिले आहेत.
See, this is one of the for NIMA is for connecting the industries, all industries together. And what is the talent pool available in Nashik? It is getting exposed through this Exhibition. We have to be thankful to the NIMA, and we know each other, and Nashik is one of the best place climate wise or the talent pool wise. It is Nashik mein automatically investment will come. In fact, for the Jindals, we are already one project 250 crores plus we are under execution. And after that, again and again, after completion of these projects, again we are going to come with new projects from the Jindal. Automatically, all other industry also will realize this place is better than any other part of the India. Definitely, Nashik will grow in industrial aspects.
Nashik साठी हा सुवर्णकाळ असून समृद्धी मार्ग, विमानतळासह दळणवळणाच्या असलेल्या चांगल्या सोयी सुविधा, जिंदाल आणि HL सारख्या कंपन्यांच्या विस्ताराच्या योजनांमुळे उद्योग क्षेत्रात Nashik चं महत्त्व वाढलंय. आगामी कुंभमेळा लक्षात घेऊन मंत्र्यांवर दबाव आणून आणि IT पार्कसह विविध विकासाची कामं करून घ्या. बँकांनीही उद्योजकांना सुलभपणे आणि विनाप्रयास कर्ज उपलब्ध करून द्यावं अशी मागणी करत Nashik आत IT प्रकल्प आणण्यासाठी जागतिक दर्जाच्या IT कंपनीशी बोलून एप्रिलमध्ये त्याची घोषणा होणार आहे, अशी माहिती दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे चेअरमन आणि निमा इंडेक्स 2024चे मेन स्पॉन्सर दीपक चंदे यांनी सांगितलं.
6 वर्षानंतर Nashik मध्ये निमा हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे आणि मी बेलेसाहेबांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करेल की 600च्या 600 स्टॉल त्यांचे सोल्ड आउट झालेले आहे आणि मला अपेक्षित आहे की 1 ते 1.5 लाख व्हिजिटर इथं भेट देणार आहे. आणि आपल्या सर्व माध्यमातून मी Nashik करांना आवाहन करेल की जास्तीत जास्त निमाला तुम्ही भेट देऊन त्याचा जो आहे भेट देऊन त्याचा कार्यक्रम यशस्वी करावा. धन्यवाद.
सर, तुम्ही भाषणामध्ये ITचा विषय काढला का तुम्ही खूप मोठा प्रोजेक्ट करणार आहात आणि एप्रिलमध्ये याची
तुम्ही
आमचा एप्रिलमध्ये IT हा सर्वात वीक पॉईंट आता सध्याच्या विकासात Nashik हा वीक पॉईंट आहे की Nashik मध्ये IT park नाही आहे आणि आमच्या ताज विवांता हॉटेल येत आहे, त्याच्या मागे एक मोठं 20 लाख फुटाचं आम्ही एक साईनअप करू राहिलो एप्रिलमध्ये.
घोषणाही होणार आहे.
आमचं प्रथमदर्शी सर्व सर्वे झालेला आहे, त्यांच्याकडून अप्रूव्ह पण आलेलं आहे आणि जगातील सर्वात मोठी IT sector ही येणार आहे. त्याची घोषणा मी एप्रिलमध्ये करणार आहे. त्याचे सर्व फॉर्मॅलिटीजचं चालू आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव मी आता डिक्लेअर नाही करू शकत. एप्रिलमध्ये हा आपला Nashik चा टर्निंग पॉईंट होईल, जे आमचा IT बरोबर करार होणार आहे तो.
सर, आपल्या भाषणात आपण म्हणाले की स्थिर सरकार आलेलं आहे. Nashik मध्ये जी काही औद्योगिक क्षेत्र आहे ते वाढीसाठी काही सरकारकडे आपण मागणी करणार आहात, प्रयत्न करणार?
हा, नक्की निमामार्फत आपण प्रयत्न करू आणि मला अपेक्षा आहे की कॅबिनेट मिनिस्टर किंवा राज्यमंत्रीपद हे आपल्या Nashik ला भेटणार आहे. आपण त्याच्या आपल्या सर्व संस्थे IMA आहे, निमा आहे, सर्व जे बाकीच्या मोठमोठ्या क्रीडाही आहेत, या सर्व संस्थांमार्फत आपण त्यांच्यावर जे Nashik पुढचं 5 वर्षात ग्रो होणार आहे, सुवर्णकाळ आहे हा नाशिकचा. तर मला असं वाटतं आहे की नाशिकचे हे 5 वर्ष पुढील 50 वर्ष भविष्य नाशिकचं ठरवणार आहे. याच्यात रोजगार पण उत्पन्न होणार आहे, ॲग्रिकल्चरमध्ये पण फार मोठ्या प्रमाणात म्हणजे प्रचंड बदल होणार आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर जे सिंहस्थामध्ये स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडून फंड येणार आहे, त्याचा पण आपण जास्तीत जास्त नाशिकच्या डेव्हलपमेंटसाठी विकास व्हावा. आणि मीडियाला पण मी आवाहन करेल की ह्या सर्व सिंहस्थावर आपली कडी नजर ठेवा आणि जास्तीत जास्त आपण प्रेशर देऊन नाशिकचा विकास करून घ्यावा, ही मी विनंती.
औद्योगिक क्षेत्रामध्ये नाशिकला अव्वल क्रमांक मिळवून देण्याची नाशिककरांनी प्रतिज्ञा करावी आणि निमाबरोबर हातात हात घालून त्यांच्या नेतृत्वामध्ये सर्व संघटनांनी काम करायला पाहिजे, असं आवाहनही यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी निमाचे माजी अध्यक्ष आर व्यंकटचलम, विवेक गोगटे, मधुकर ब्राह्मणकर, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, सचिव प्रमोद वाघ, नाईसचे रमेश वैश्य, चेंबर ऑफ कॉमर्सचे संजय सोनोने, लघु उद्योग भारतीचे निखिल तापडिया, क्रेडाईचे अध्यक्ष कुणाल पाटील, गौरव ठक्कर, बिपिन बटाविया, जे.आर. वाघ, एस.एस. आनंद बॉशचे शालिग्राम, राजेंद्र कोठावदे, कैलास पाटील, नितीन आव्हाड, किरण वाजे, हेमंत खोंड, सुधीर बडगुजर, नानासाहेब देवरे, दिलीप वाघ, ललित सुराणा, सतीश कोठारी, हर्षद बेळे, विराज गडकरी, अखिल राठी वाकसकर, किरण पाटील यांसह कार्यकारिणी सदस्य आणि उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.